Oh, these brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go on, move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love turn to peace and gloves. Now you gotta do a run up.
Oh, these brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go on, move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love turn to peace and gloves. Now you gotta do a run up.
क्या अनाज है क्या?
हा, गुड मॉर्निंग.
अनाज रखते हैं सर.
आम्ही आता जामण्या पाड्याला आलेलो आहेत. तर इथे <clears throat> एका झोपडीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
इतना सुंदर है.
हे बघा, आदिवासी लोकांच्या झोपड्या कशा असतात. त्यांचं घर
अनाज क्या रखा है इसमें अभी?
बस ज्वारी है सर उसमें, ज्वारी नहीं, उसमें अभी बाजरी बाजरी रखेल है.
संपूर्ण लाकडाने बनलेलं, वरून कौलं आहेत आणि काही काळे आहेत.
बाजरी बाजरी खाली वाकून गेला.
इसमें क्या रहता है भैया?
ज्वारी
ये बाजरी
ज्वारी आहे,
अनाज अनाज.
रखेल है सर, देखो ये
बाजरी असेल.
बघा, याच्यात बाजरी असते.
हे बाजरी आहे, कणगी म्हणतात याला.
कंगी म्हणतात, कंगी.
कणगी म्हणतात त्याला. हे
दहा पोते आहे याच्यामध्ये.
दहा पोते, बापरे बाप.
दहा पोते असतात.
हा, दहा पोते.
हो,
हे किती मध्ये तयार होते?
हे पाच हजार मध्ये.
पाच हजार मध्ये.
हा, नाही, स्वतःने कारागिरी करतात तिला.
तुम्हीच तयार करताय का स्वतः? असं आहे का?
ओके.
हा, आपल्याला नाही जमत, कीड नाही लागत याला.
याला कीड नाही लागत का मग?
हवा
अच्छा,
कारण याचं
हवा हवा जाते
हा,
याचं कारण
होती रहती है.
याचं कारण काय ते आपल्याला माहिती नाही, पण याच्यात कीड लागत नाही आणि आपण पोत्यामध्ये ठेवलं तर दोन महिन्यामध्ये कीड लागून जातात.
अच्छा,
हा, मग याला काही औषध टाकायची गरज नसते का?
हो. नाही, काय औषध टाकायची काय गरज नाही.
विदाउट केमिकल कितना अच्छा बनना.
हा हा, विदाउट केमिकल आहे.
हे जंगलाचा बांबा असताना सर त्याच्या बनवलेलं आहे ते
अच्छा,
ओके ओके ओके, अच्छा.
डोक्याचा.
इसका क्या है मालूम है क्या?
मग इथं कोण बनवतं? ते बनवून देतं का तुम्ही आणता कुठून?
इसको है ना नेचुरल हवा लगती.
नाही, बनवून तुम्ही आणता का कुठे बनवलेलं असते?
नहीं नहीं, वो बनवतात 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 नाही बनवतात.
नाही, बनवून आम्ही विकत घेतात.
असं आहे का?
हो, का
बघा यांचं किचन, फक्त गरजेपुरती भांडी आहेत. क्या रहता है लकड़ा? ये लाकड़ ये लाकूड किसका रहता है?
हा? ये अंजन, हा, अंजन आहे, अंजन की लाकूड आहे.
अंजन है क्या?
जो मिल जाए.
पेड़ काटो लगाओ.
अंजन छान आहे.
आ जाओ इधर.
इसका
बकरी
काय आहे तिकडे?
ताटे ताटे.
हा, हे बघा, हे मुर्गी पण आहे इथे.
हम्म गा- गावरान ज्यांना लागले त्यांना मिळून
अंडी.
अंडे नाही
जातील.
गावरान मुर्गी आहे इकडे, बकऱ्या पण आहेत.
ठेवतात सर, ते फार्म आहे ते कोंबडे.
हाँ, अरे यार, गाव गावठी नहीं का?
हो, फार्म कोंबडे आहे ते, गावठी नाही ते. नाही, दुकान आहे, मुलगा दुकान लावतोय कोंबडी मटन मटन दुकान लावतोय.
असं आहे का? फार्म. आजकल क्या हो गया, मिलेट्स मिलेट्स का इतना क्रेज हो गया,
पंधरा में.
हो बाप रे, बहुत भाव बढ़ गए मिलेट्स के.
लोग गहू गहू छोड़ के अभी यही खाते, जवारी बाजरी खाने लग गए लोग.
अरे गहू खाने से लोगों को लैट्रिन साफ नहीं हो रही है.
अरे काय काय नहीं होते बोलने की बात. नहीं पहले वही खा के बड़े तो हुए अपन, क्या हुआ?
नहीं नहीं ना भैया, मिलेट्स बहुत खाते थे.
नमस्कार मित्रांनो, आज संडे स्पेशल राईड करायला आम्ही चोपड्यापासून पंधरा किलोमीटर या अंतरावर असलेल्या जामनापाड्या या ठिकाणी आलेलो आहोत. शेजारीच
अब यहाँ पे रिसोर्ट बनाएगा, नहीं चलेगा, ऐसा हो ही नहीं सकता है.
हे मालापूर डॅम आहे.
आठ महीना ठंडा रहता होगा यहाँ पे.
अत्यंत सुंदर असं हे लोकेशन तुम्ही बघू शकता.
बीच में कितना
तर आज बऱ्याच दिवसानंतर आमचे उदय भाऊ पाटील सुद्धा आलेले आहेत.
बढ़ जाता होगा पानी के टाइम पे. पानी के टाइम पे
अगर
नंतर संदीप भाऊ सुराणा, मोनीश भाई टाटिया,
D M Chaudhari sir,
D M Chaudhari sir
आणि उदय पाटील.
आणि आमचे अध्यक्ष उदय पाटील सर पण आहेत.
त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे.
त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. अडीच महिन्यानंतर आज त्यांनी सायकल हातामध्ये घेतलेली आहे.
धन्यवाद.
कसं वाटतंय भाऊ तुम्हाला आज?
आजची राईड कशी वाटते तुम्हाला भाऊ?
<laughs> चांगले वाटले.
बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच अडीच महिन्याच्या गॅप नंतर आज जी सायकलिंग केलेली आहे त्याचा आनंद एक वेगळाच आहे.
वा.
आणि उगता सूर्य पाहताना आनंद एकदम वेगळा आहे.
पण आम्हाला एक दुःखद अशा प्रकारची घटना झाली, आमच्या भाऊची चैन थोडीशी पडली त्याच्यात, असं चैन अडकली, त्यामुळे त्याच्यात आम्ही प्रॉब्लेम झाला थोडासा,
हा हा संदीप भाऊंच्या सायकलला थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यांची चेन थोडीशी अटकून गेलेली आहे. आता ती अटकलेली चेन आम्हाला काढायची आहे.
काढायची ती आता, त्यामुळे
त्याच्यामध्ये आम्हाला थोडासा वेळ लागणार आहे.
प्रयत्न चालू आहे,
आमचे
प्रयत्न चालू आहे, प्रयत्न.
याचा प्रयत्न चालू आहे.
चैन काढायचा प्रयत्न चालू आहे आमचा.
झाल्यानंतर तुम्हाला अपडेट देऊ.
उतरताना व्हिडिओ काढा आता.
<laughs>
मी काय म्हणतो, उतरताना व्हिडिओ काढा आता जरा.